झाली असती परंतु त्या ठिकाणवरून जो आपला शक्तीपीठ महामार्ग आहे हा महामार्ग जात असल्यामुळे त्याच्यामध्ये काही बदल करायला लागेल म्हणून ते आता झाले त्याच्यामध्ये काही चुकीचं असं नाही मला जर थांबायचं असेल मी थांबू शकलो असतं ते थांबवलेलं नाही मला फोन ना। आठ एकर जमीन देणार असं झालं निर्णय झालेला होता काय आणि आता ती पन्नास घुंटावर नाही असं आहे बघा की शक्तीपीठ महामार्ग जात असल्यामुळे वेळे छोटं गाव आहे तो गेल्यानंतर जेवढी जमीन राहील मी तत्त्व एकच केलं शासनाकडून सुद्धा मान्यता घेत असताना जेवढी जमीन आहे त्याच्यामध्ये शासनाच्या वापराला जेवढी जमीन लागते ती वगळून सर्व जमिनीचं वाटप हे समप्रमाणामध्ये ग्रामस्थांना करायचं आणि त्याच प्रमाणामध्ये होईल त्याच्यासाठी चौकळची वेगळी कमिटी नेमलेली आहे आंबोलीला वेगळी कमिटी आहे आणि या लोकांना विश्वासामध्ये घेऊनच तिथले सरपंच आहेत उपसरपंच आहेत सर्वांना विश्वासामध्ये घेऊन हे वाटप होईल त्यांची